महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे ही महाराष्ट्रातील आद्य साहित्य संस्था आहे. गेली एकशे एकोणावीस वर्ष ही संस्था मराठी भाषा, साहित्य, समीक्षा आणि संस्कृती यांचा जतन आणि संवर्धनासाठी कार्यरत आहे. अनेक थोर लेखकांनी आपल्या आयुष्यातला बहुमोल वेळ देऊन वाङ्मय सेवकाची भूमिका पार पाडत या संस्थेला नावारूपाला आणलंय. सन दोन हजार चोवीस या वर्षातील शिक्षण विषयक लेखनासाठीचा ग.ह.पाटील पुरस्कार शिक्षण तज्ज्ञ आणि सामाजिक कार्यकर्ते हेरंब कुलकर्णी यांनी प्रदान करण्यात येणार आहे. रोख रक्कम आणि सन्मानपत्र असे या पुरस्काराचं स्वरूप आहे. सन दोन हजार चोवीस या वर्षातील विविध साहित्य प्रकारांतील सर्वोत्कृष्ट साहित्यकृतींना सोमवार दिनांक सव्वीस मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता S M Joshi socialist foundation सभागृह, गांजवे चौक, पुणे येथे प्रसिद्ध लेखिका डॉक्टर सविता सिंह यांच्या हस्ते सन्मानित करण्यात येणार आहे. या समारंभाच्या अध्यक्षस्थानी परिषदेचे अध्यक्ष ज्येष्ठ विचारवंत डॉक्टर रावसाहेब कसबे आहेत. हेरंब कुलकर्णी यांना यापूर्वीही अनेक पुरस्कार मिळाले आहेत. त्यांना हा शिक्षण विषयक लेखनासाठीचा ग.ह.पाटील पुरस्कार जाहीर झाल्यानंतर त्यांचे अकोले तालुक्यातील विविध संघटना, कार्यकर्ते, पदाधिकारी, अकोलकर यांनी अभिनंदन केलं आहे. आज दिनांक न्यूज मराठी ब्युरो.